वय बीड का मोगैम्बो खुश हुआ.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे आणि आज मी माझ्या चॅनलवर खास निमंत्रित केलेलं आहे की ज्यांचे विश्लेषण ऐकण्यासाठी दोन दोन लाख व्ह्युअर्स वाट पाहतात आणि काहीच अवघ्या कालावधीमध्ये आज रिंगण लाईव्ह युट्यूब चॅनल दोन लाख सबस्क्रायबरचा पल्ला गाठतंय. त्याबद्दल मी आमच्या राजूभाऊचे खास म्हणजे निमंत्रित केलं, त्यांचं अभिनंदन. राजूभाऊ ही आमच्या युट्यूब क्षेत्रातले हे गुरु आहेत.
धन्यवाद,
पत्रकारिता कशी करावी आणि आपल्या विचाराशी कसं बांधील राहावं हे कुणाकडून शिकलं? आम्ही राजूभाऊकडून शिकले. असे आमचे राजू पाटील, एक हरहुन्नरी कलावंत, एक शब्दावर प्रभुत्व, विचारांची आणि समाज व्यवस्थेची सांगड घालून समाजाला योग्य प्रबोधन करून दिशा देण्याची कसब की ज्यांच्या दहा मिनिटाच्या विश्लेषणामध्ये महाराष्ट्राचं राजकारण उभं राहतं, ते आमचे मित्र राजू पाटील. तर आपण सर्वांनी त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि रिंगण लाईव्हला युट्यूब चॅनल तर सबस्क्राईब कराच करा, तर रिंगण लाईव्हला सुद्धा सबस्क्राईब करा.
धन्यवाद. आपलं
हे औसेकर युट्यूब चॅनल तुम्हाला सांगतो.
रत्नाकर, मी आपलं हार्दिक अभिनंदन करतो की आपण मुद्दाम म्हणून आज मला आपल्या युट्यूब चॅनलवर बोलावलं आणि आमचं आणि आमच्या सर्व सबस्क्रायबरचं आपण अभिनंदन केलं, त्याबद्दल आपले मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि ज्या हेतून आज आपण चर्चेला बसलेलो आहोत त्या मूळ मुद्द्याकडे आपण आता जाऊया.
राजूभाऊ, मी निराश झालेलो आहे.
अच्छा,
म्हणजे सर्वसामान्य माणसाला आता कसं जगायचं? आता मी काही माझ्या बीडकडल्या पत्रकारांना, परळीच्या पत्रकारांना, अंबाजोगाईच्या पत्रकारांना, केजच्या पत्रकारांना मी फोन लावले, त्यांनी माझे फोन ब्लॉक करून टाकले. पत्रकार फोन उचलत नाहीयेत. एवढी राजेभाऊ दहशत या बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. मी निराश होऊन आज तुम्हाला तुमच्याशी बोलतोय की यापुढे लोकशाही या महाराष्ट्रात आहे का नाही हा प्रश्न पडतोय. दररोज नवीन नवीन निघणारे वाल्मिक कराडचे कांड, दररोज नवीन भ्रष्टाचाराचे प्रकरण, त्याचबरोबर निगरगट्ट झालेलं सरकार आणि संतोष देशमुखचा परिवार, त्यांनी तर आज अक्षरशः मन व्याकुळ करून टाकलं. त्यांनी सांगितलं की आम्ही आता आत्मदहन करणार आहेत.
मरायला तयार झाली ती मंडळी.
ही पाळी राजाभाऊ काय आहे, आमच्या प्रेक्षकांना समजून विश्लेषण करा.
खरं म्हणजे तुम्ही जितके निराश आहात तितकाच मी सुद्धा निराश आहे. निराश आहे म्हणण्यापेक्षा हताशपणा आहे. आपण काय करू शकतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. संतांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, ज्याने ज्या छत्र ज्या महाराष्ट्राने छत्रपती शिवराय दिले, ज्या छत्रपती शिवरायांची कीर्ती जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे, असा आपला महाराष्ट्र, किंवा ज्ञानोबा तुकोबाचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र.
बीड जिल्हा संतांची परंपरा
बीड जिल्हा तर संतांचीच नाही, आद्यकवी मुकुंदराजांची भूमी आहे ती. म्हणजे मराठीतले जे आद्यकवी आहेत पहिले, ते मुकुंदराज आहेत आणि ते पैकीच आंबेजोगाईची देवी माता आहे.
आणि साडेतीन शक्तिपीठापैकी आंबेजोगाईची माता देवी,
आणि बीड मधला परळी, परळी हे तर बारा ज्योतिर्लिंगापैकी वैजनाथाचं तिथे.
बारा ज्योतिर्लिंगापैकी वैजनाथाचं ते
अशा या आपल्या महाराष्ट्राला, अशा आपल्या संतांच्या मराठवाड्याला राजकीय लोकांनी राजकीय लोकांनी पूर्णपणे महाराष्ट्राचं नाव खराब करण्याचं काम, हा महाराष्ट्राची बदनामी करण्याचं काम, किंवा महाराष्ट्राचं जे वैभव होतं हे संपूर्ण वैभव नष्ट करण्याचं काम राजकारणातल्या लोकांनी केलेलं आहे.
राजकीय नासून टाकलेले विकास,
आणि त्याला म्हणजे यांनी केलं त्यांनी केलं असं म्हणण्यापेक्षा सगळेच दोषी आहेत. आज जे सरकारमध्ये आहेत ते, सरकारच्या बाहेर आहेत ते सुद्धा, या सगळ्यांनी या सगळ्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या सत्तेसाठी, किंवा जे माणसाला एक माणसातल्या हैवानाला जी लालसा असते, म्हणजे हैवानाची लालसा आता राजकारणामध्ये घुसलेली आहे आणि त्याचा परिपाक आता बीड मध्ये आपण पाहतोय. आणि बीडचं प्रकरण किंवा दररोज बीडमध्ये नवनवीन गोष्टी ज्या समोर येत आहेत त्या ऐकून थरकाप उडतो की भ्रष्टाचार तर आहेच.
भ्रष्टाचाराचे प्रकरण आहेत. हा
मी काय म्हणतो रत्नाकर, भ्रष्टाचार इथपर्यंत बीडमध्ये येत नाहीये.
हा
बीडमध्ये किती महिलांवर बलात्कार झाला असेल त्याची दाद नाही आणि फिर्याद नाही, हिंमत नाही. बीडची बीडमधल्या महिला ज्यांच्यावर अन्याय झालाय, ज्या माता भगिनींवर अन्याय झालाय, त्यांची हिंमत नाही झाली की पोलीस स्टेशन पर्यंत जाऊन अमक्याने माझ्यावर अत्याचार केला, माझा विनयभंग केला किंवा माझा बलात्कार केला म्हणण्याची. गंभीर बाब आहे. ज्यांच्या जमिनी लुटल्या त्यांची हिंमत झाली नाही पोलीस स्टेशनला जाऊन.
सारंगी महाजन, अहो प्रमोद महाजनची
हे तर उदाहरण झालं सारंगी माझा मामा, मामी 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 यांची तर लुटलीच लुटली, पण त्यांच्यापेक्षा सामान्य नागरिकांच्या जमिनी, सामान्य नागरिकांचे प्लॉट
हा मामीच ना, मामीच की. हा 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 म्हणजे असं म्हणतात की बीडमध्ये जर कोणाला शेती विकायची खरेदीवर करायचा तर आधी वाल्मिकांना भेटावं लागतं.
आकालाच भेटलं पाहिजे.
हा का?
आकाशिवाय दोन रुपयाचा व्यवहार
हा कोणी करू शकत नाही.
कोणी करू शकत नाही अशी अत्यंत गंभीर परिस्थिती.
काही माझे उद्योजक मित्र, व्यापारी मित्र तर म्हणले आम्ही आता तिथला गाशा गुंडाळलेला आहे.
ते लातूरमध्ये प्लॉट शोधतायत, तुमच्या दुकानं शोधतायत, प्लॉट शोधतायत बीडची व्यापारी मंडळी.
हा हा
आता कसं भयानक आहे बघा, म्हणजे आपल्या राज्यामध्ये किंवा मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा आपण आठवतो, हा किंवा मुंबईचा लढा आपण आठवतो, संयुक्त महाराष्ट्राचा चळवळीचा आठवतो.
हा हो
आणि यशवंतरावांनी जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचा मुंबईचा हा महाराष्ट्र झाला आणि अमृत कलश आणला, त्या दिवशी आम्हाला असं वाटलं होतं की आम्ही आता किती समृद्ध झालेलो आहोत या संतांच्या महाराष्ट्रामध्ये किंवा वीर पुरुषांच्या, थोर पुरुषांच्या महाराष्ट्रामधले आम्ही आहोत. किंवा रत्नाकर, तुम्ही आम्ही दोघे मराठवाड्यातले आहोत. आपण जेव्हा राज्यात देशात कुठे जाऊ तेव्हा स्वाभिमानानं सांगत होतो की आम्ही मराठवाड्यातले. आणि मराठवाड्याची ओळख सांगताना आपण संतांची भूमी मराठवाडा कसा आहे हे सांगायचो, तर दुसरीकडे राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विलासराव देशमुखांचं नाव सांगायचो, लागलीच आपण गोपीनाथराव मुंडेंचं नाव सांगायचं.
आता आम्ही ज्या प्रचाराला इतर शहरामध्ये जातो तर आम्ही अभिमानानं सांगतो आम्ही विलासराव देशमुखांच्या गावचे, आम्हाला वेगळाच आदर.
हा वेगळा आधार.
मग मला सांगा राजूभाऊ, विलासरावांचे मित्र गोपीनाथराव, गोपीनाथरावांची कर्मभूमी, जन्मभूमी, सगळं जे काय ते बीड, परळी.
हम्म मला काय वाटतं रत्नाकर, गोपीनाथरावांचं नेमकं काय चुकलं
हा हा हा
कुठेतरी? मी मी गोपीनाथरावांची क्षमा मागतो, त्यांच्या त्यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करून त्यांची क्षमा मागतो, पण गोपीनाथराव आपण काय चुकलात की ज्या आपल्या चुकीची फळं आज बीड जिल्हा भोगतोय?
हा वाल्मिक कराड त्यांचा घरगडी, गोपीनाथरावांचा घरगडी होता. हा हा
कुठेतरी गोपीनाथरावांनी कोणातरी चुकीच्या माणसाला, चुकीच्या व्यक्तीला मोठं केलं, आश्रय दिला, आधार दिला. ही गोपीनाथरावांची चूक आहे. गोपीनाथरावांनी तेव्हाच यांची पावलं ओळखून जर यांना बाहेर काढलं असतं तर आज हे कुठेतरी रस्त्यावर खारीमुरी विकत फिरले असते, दिसलं असतं आपल्याला. आज जे कोणी आका वगैरे जे बडे बडे झालेत हे गोपीनाथरावांच्या त्या एका चुकीमुळे झालेत. यात आतल्या गोष्टी तर आणखीन भयानक आहेत की या ज्या गोपीनाथरावांनी अशा मंडळींना थारा दिला, हीच मंडळी गोपीनाथरावांच्या विरोधात गेली.
बघा,
किती पश्चाताप झाला असेल त्यांना. किंवा गोपीनाथराव मुंडे हे केवळ वंजारी समाजाचं व्यक्तिमत्व नव्हतं रे, जे
अठरा पगड जाती बारा.
अठरा पगड जातीच्या लोकांना गोपीनाथराव आपले वाटत होते.
बरोबर.
आज धनंजय मुंडे अठरा पगड जातीच्या लोकांना आपले वाटतात काय?
किंवा धनंजय मुंडेंचे जे कोणी बगलबच्चे आहेत,
एकच मला वाटतं राजू भाऊ, हे जर कांड, ही जर हत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी झाली असती तर आज काय चित्र राहिलं असतं?
मी म्हणतो कोणाचं सरकार यावं आणि कोणाचं सरकार पडावं याची आपल्याला काही घेणं देणं नाही.
काय देणं नाही. बरोबर.
लोकशाहीमध्ये सरकार येतात जातात, पण एक हत्या
हा, एक हत्या
ही जी आता झाली ती कधीच होऊ नये, कधीच होऊ नये.
कधीच होऊ नये. हा,
कारण एका व्यक्तीच्या जीवाचं मोल आपल्याला कुठल्या सत्तेच्या मापामध्ये.
तर आज लोकशाही घेतली म्हणजे मला असं माझा सांगण्याचा अर्थ असा होता की आज यांचं माहितीचं सरकारच येत नव्हतं जर हे आधी झालं असतं तर. म्हणजे एवढं लोकांमध्ये राग आहे.
आता आपण मुद्द्यावर येतो.
एकच मी विषय घेतो की लाडक्या बहिणीत कमवलं आणि भावानं गमवलं, बस. बरोबर आहे का नाही?
हा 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 राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, अत्यंत अभ्यासू नेते आहेत, हुशार मुख्यमंत्री आहेत, दिलेला शब्द पाळतात.
हो, होय होय,
किंवा
कोणालाही सोडणार नाही.
काय करताय तुम्ही? धरलात कुणाला?
हम्म,
तुम्ही तर कुणाला सोडणार नाही. धरलं कुणाला?
एक सोडून सगळ्यांना धरलं.
तुम्ही धरताय कोणाला नाही वाट?
हा,
म्हणजे तुम्ही सतरंजी चाल खेळताय का? म्हणजे सतरंजी खेळताय तुम्ही, सोंगट्यांना फाशी देताय आणि वजीर सुरक्षित ठेवताय, याला काय अर्थ आहे?
धनंजय मुंडे, आपण स्पष्ट बोलूया राजू भाऊ की धनंजय मुंडेंना अजितदादाचं देवेंद्र फडणवीसचा वरद असतंय.
हा, शंभर टक्के आहे. असल्याशिवाय धनंजय मुंडे मंत्रिमंडळात कसं काय राहू शकतात?
हा,
मी काय म्हणतो, धनंजय मुंडे या प्रकरणामध्ये त्यांचा हात असेल नसेल, जे काय असेल जे काय असेल ते सिद्ध होईल भविष्यामध्ये.
हो, नैतिकता. हो हो
परंतु अशा पद्धतीचा आरोप झाल्याबरोबर आपण आपल्या लाल दिव्याची गाडी सोडून बाजूला जाऊन बसणे आणि सरकारला सांगणे, जोपर्यंत दूध का दूध आणि पाणी का पाणी होत नाही तोपर्यंत मी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार नाही, अशी भूमिका का घेतली नाही धनंजय मुंडे यांनी?
होय हो. विलासरावचं उदाहरण आहे, मनोहर जोशीचं उदाहरण आहे, अंतुलेचं उदाहरण आहे, निलंगेकरचं उदाहरण आहे, शिवराज पाटलाचं उदाहरण आहे.
अहो, महाराष्ट्रामध्ये किती उदाहरणं आहेत, देशात उदाहरणं आहेत. पाच मार्क वाढवले म्हणून शिवाजीराव मुख्यमंत्री पदावरून घरी,
आणि निलंगेकरनी सुद्धा ते झालं आणि शिवराज पाटलाचं फक्त कपडे बदलण्याचा आरोप.
संध्याकाळी ड्रेस चेंज केला म्हणून
मग शिवराज पाटील म्हणजे तुम्हाला हे नको आहे का, मी देऊन टाकतो.
खून बलात्कार तर झाले नव्हते ना त्या काळामध्ये, तेवढ्यासाठी तर.
म्हणजे हा हा, कपडे बदलले म्हणून पद गेलं.
हा
विलासरावचं काय चुकलं तर रितेश देशमुखला ते टाळ घालून दाखवा दिलं म्हणून राजीनामा दिला.
मी काय म्हणतो, अजित पवार याच्यामध्ये धनंजय मुंडे जेवढे जबाबदार आहेत तेवढेच अजित पवार जबाबदार आहेत.
हा,
धनंजय मुंडेंना एवढं
काय अजित पवार पत्रकारावर चिडले, पत्रकारावर चिडले,
म्हणजे एवढं धनंजय मुंडेंना संरक्षण देण्याचे काय कारण असलं पाहिजे?
एवढं प्रेम का? हा
क्या बात है अंदर की.
हा,
तुम्ही तुमचं ही राजकीय भूमिका तर नाही.
नाही, हा,
धनंजय मुंडेच्या जागेवर जर दुसरा एखादा मंत्री असता तर अजित पवारांनी तातडीने त्याला राजीनामा द्या
अहो स्वतः अजित पवारांनी दिला ना, ज्यावेळेस अजित पवार आरोप झाले आणि हा
आणि यशवंतरावाच्या समाधीवर जाऊन बसले.
मग धनंजय मुंडे मध्ये काय जीव अडकलाय अजित पवारांचा, किंवा असं काय नाजूक नातं आहे, किंवा अशी काय म्हणजे काय काय घटना आहे की अजित पवार अंदर की बात क्या.
हा हा अंदर की बात क्या, त्यात हीच कोड आहे महाराष्ट्राला.
सगळ्यात मोठं कोड आहे, सगळ्यात मोठं कोड आहे महाराष्ट्राला नैतिकता.
नैतिकता संपली.
आणि हे सरकार, या सरकारकडनं आपण नैतिकतेची अपेक्षा करतच नाही आहोत.
हा,
याच नाही, आता कुठल्याच सरकारकडनं नैतिकतेची अपेक्षा करावी एवढे राजकारणी आता धुतल्या तांदळासारखे राहिलेले नाहीत. भले आता महायुतीचे असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील, काही फरक पडत नाही. हा, कमी अधिक प्रमाणात एखादा चोर असेल तर दुसरा महाचोर असेल, पण दोन्ही चोरीच करतात. अशी परिस्थिती महाराष्ट्राची आहे. आपला हा मुद्दा नाहीये. आपला मुद्दा आपल्या मराठवाड्याच काय होणार, बीडचं काय होणार, जो आपला भाऊ आहे आपल्या शेजारचा आहे, लातूरचं काय होणार, उस्मानाबादचं काय होणार. उद्या जर या प्रकरणामधले मुख्य आरोपी सुटले
अहो तीच तर भीती ह्या देशमुख परिवाराला आहे.
तर देशमुख परिवार तर आजही मरायला तयार झाला होता.
हो हो हो
धनंजय देशमुख जे संतोषचे बंधू आहेत ते आज टाकीवर चढून आत्महत्या करायला निघालेले होते.
हो हा
आणि एक आतली बाब गोष्ट अशी आहे की जी यंत्रणा या कामामध्ये तपास करते, या यंत्रणेच्या वरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
हा
एकतर यंत्रणा काय चाललंय हे पब्लिकला सांगत नाही, पत्रकाराला सांगत नाही, प्रेस नोट काढत नाही, त्यांच्या परिवाराला सांगत नाही काय चाललंय, नेमकं काय चाललंय.
त्यांच्या परिवाराला सांग.
अहो, धनंजय संतोष देशमुखच्या पत्नीने आपल्या जबानीमध्ये आपली जी त्यांची जी जबान घेतली किंवा त्यांचे जे काय म्हणतो आपण त्याला मुलाखत घेतली यांनी आपल्या एस आय टीच्या लोकांनी, त्यांच्या जबानीमध्ये त्यांनी असं स्पष्ट म्हटलंय की मला म्हणजे पत्नीला संतोष देशमुख म्हणाले होते की माझ्या जीवाला वाल्मिक कराडपासून धोका आहे.
हा मग आता नाव आल्यास तरी घ्यायला पाहिजे.
आ
हा
म्हणजे मयताची पत्नी सांगते की माझ्या पतीनं मला अशी भीती बोलून दाखवली होती आणि नाव घेऊन सांगितलं होतं, तरी सुद्धा एस आय टीची मंडळी त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायला तयार नाहीत किंवा मकोका लावायला तयार नाहीत.
हा तरी काही फरक पड
म्हणजे महाराष्ट्राचे जे पोलीस आहेत
काय चित्र असेल जर वाल्मिक कराड निर्दोष सुटले तर काय चित्र असेल?
पुन्हा पुन्हा असे किती खून पडतील, कोणाकोणाला मारलं जाईल, कोणाकोणाच्या जमिनी लुटल्या जातील, काय महारा मराठवाड्यामध्ये सर्वत्र अराजकता निर्माण होईल.
हा,
आज फक्त बीड जिल्ह्यात आहे, त्याचं लोन लातूर आणि शेजारच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये
आमच्या लातूरला तीच भीती वाटली कदाचित ते इकडे येऊ नये.
आलेत.
हा,
या सगळ्या गुन्हेगारी जगताचं आता सध्या ऐश करायचं ठिकाण लातूर आहे.
म्हणजे लातूरमध्ये गुंडगिरी घुसली.
येस, आणि जे जे काही कमवत आहेत ही मंडळी या माध्यमातून त्याची गुंतवणूक तुमच्या लातूरमध्ये केली जाते.
हा, म्हणजे तिकडला पैसा इकडे येतोय.
गंभीर आहे हा सुद्धा भाग. लातूरच्या नेतृत्वानं, लातूरच्या जनतेनं सावध झालं पाहिजे, सावध झालं पाहिजे की कोण जमिनी घेतंय, लातूरच्या जमिनी कोण घेतंय.
लातूरच्या पाहायला पाहिजे. हा होय.
लातूरच्या उत्तर भागामध्ये जेवढे जेवढे आता नवीन नवीन खरेदी विक्रीचे व्यवहार होत आहेत, हे कोण करतंय?
हा व्यवहार होत आहेत. हा हा
हे लातूरची जनता आहे का? औसा ही कुठली जनता आहे?
बीडची आहे, बीडची आहे.
ही सगळी बीडची जनता आहे.
हा
आणि मग हे जे लोन आहे ते लातूरला आता काही दिवसामध्ये निश्चितपणाने पसरणार आहे.
मग अक्काचा मिनी अक्का लातूरला येऊ शकतो.
माकाची आता छोटे छोटे अक्का लातूरमध्ये तयार आहेत सध्या. आता ते त्यांचा अजून काय म्हणतो आपण, त्यांचा दीक्षा, हा शपथ राहिली, दीक्षा राहिली, दीक्षांत समारंभ राहिले त्यांचे.
हा हा अजून फक्त शपथविधी आहे, शांत समारंभ अक्कांचा. हा हा
हा, अहो मला सगळ्यात गंभीर बाब अशी आहे की बाराशे साडेबाराशे काहीतरी त्यांचे कायदेशीर बंदुकीचे लायसन जिल्ह्यामध्ये आहेत.
हा हो, सुरेश देसाई सांगितलं की सगळ्याचे लायसन्स जप्त करा.
ते मी बाजूला राहिलं, पण मला तिथल्या काही मंडळींनी सांगितले की कमीत कमी पंचवीस हजार लोकांकडं कमीत कमी बेकायदेशीर कट्टे आहेत.
तिथं पंचवीस हजार.
पंचवीस हजार लोकांच्या.
अत्यंत हे जबाबदारीनं बोलतायत राजूभाऊ की हे कायदेशीर झालं बावीसशे काय बाराशे, पण अनधिकृत किती आहे सांगता येत नाही.
तर नवीन पोलीस अधीक्षकांनी शंभर परवाने रद्द केले.
हम्म.
अरे काय फरक पडणार आहे?
हा
तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये कोणाकडे बेकायदेशीर हत्यार आहेत ती ताब्यात घ्या ना.
हा हा
तुम्ही अजून एक पण ताब्यात घेतलं नाही. काय करते तुमची यंत्रणा, काय करते तुमची पोलीस यंत्रणा? आणि असे भानगड आहे, भानगड. कोणाकडे कट्टे आहेत, कोणाकडे रिव्हॉल्वर आहेत, कोणाकडे पिस्तूल आहेत किंवा कोणाकडे बंदूक आहेत, हे सगळं बीडच्या पोलिसांना माहिती आहे,
माहिती.
सगळ्यांना माहिती आहे. बीडचे पोलीस कधीही कुठल्याही गैरकृत्यावर कारवाई करायला पुढे गेल्या पंधरा वीस वर्षात आले नाहीत, येतच नाहीत.
आता ते बँक मॅनेजरचं प्रकरण सोलापूरच्या वाल्मिक कराडच्या मुलानं त्यांना त्यांच्याकडून दोन गाड्या सगळं ताब्यात घेतलं आणि त्याला पुन्हा मारलं आणि तो बीडमध्ये तक्रार द्यायला गेला, घेतली नाही त्याची तक्रार, तो सोलापूरमध्ये गेला तक्रार द्यायला.
हा हा सगळंच ट्रक ब्रक सगळं चाललं उचलून. हा हा अजिबात. अहो एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांकडनं आठ आठ लाख रुपये तुम्ही काढता, अकरा कोटी वीस लाख रुपये काढतात.
अकरा कोटी रुपये चार गोण्यांनी भरले, त्याचा फोटो सुद्धा आपल्याला पाठवलेला आहे, आपल्याकडे आलेले की ते कसे भरले, कुठल्या अतिथीगृहात आणि तिथं कोण कोण होते, तर वाल्मिक कराड होते, धनंजय मुंडे होते, असं ते लोक सांगतात.
फोटो पाठवला, एवढे त्याची. हा, आणि ते लोक मुलाखतीमध्ये, टीव्हीच्या मुलाखतीमध्ये तिथल्या एका शेतकऱ्यांना सांगितले की धनंजय मुंडेंनी हिंट दिली.
हा द्या म्हणजे पण हिंट दिली की तेवढं पूर्ण करून भेटा, त्याचा अर्थ काय होतो?
हा, याचा अर्थ काय होतो? कारण म्हणजे यावर एस I T, मग देवेंद्र फडणवीस या विषयावर एस I T बसवणार आहेत काय?
यापेक्षा राजूभाऊ अजून अजून काय पुरावे पाहिजे तुम्हाला? मग मला तेच अजून तुम्हाला काय पुरावे पाहिजे?
काहीच नाही. देवेंद्र फडणवीस मशगूल आहेत सध्या सत्तेमध्ये.
हा
त्यांना असं वाटतंय की मी महाराष्ट्रामध्ये एवढा प्रचंड मोठा विजय.
हे बहुमत आले वाटतंय का?
त्यांच्या डोक्यातच नाही असं काय चाललंय खाली ते.
हा,
आणि समजा त्यांच्या डोक्यात हे असेल किंवा हे ते पाहत असतील, ऐकत असतील, आता गृहमंत्री आहेत राज्याचे.
आता संतोष देशमुख
एक मिनिट, एक महत्वाची गोष्ट पूर्ण करतो तुमच्या या पॉडकास्टमध्ये, खास कारणाने सांगतो.
हा
देवेंद्र फडणवीसांना आयुष्यात काय चाललंय हे माहित होतं, लातूरात काय चाललंय माहित होतं, कुठे काय चाललंय, ते राज्याचा मुख्यमंत्री आहे, गृहमंत्री आहेत राज्याचे, त्यामुळं इंच इंच ठिकाणावर काय चाललंय त्याची माहिती आहे.
हो
देवेंद्र फडणवीसांना या पाठीमागे देवेंद्र फडणवीसांचा राजकीय डाव असू शकतो.
तो
तो कसा मी सांगतो तुम्हाला. संतोष देशमुख हे योगायोगानं किंवा दुर्दैवानं मराठा समाजाचे आहेत आणि त्यांची हत्या करणारे जे हत्यारे आहेत ते योगायोगानं किंवा दुर्दैवानं ओबीसी आहेत.
ते वंजारी मराठा ओबीसी
एक मिनिट, आता सरकार तर आलं, मग सरकार आल्यानंतर मनोज जरांगे पाटील पुन्हा आपल्या आंदोलनाला सुरुवात करणार, पुन्हा महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पेटणार, पुन्हा देवेंद्र फडणवीसांना रोज या आंदोलनाला फेस करावं लागणार.
लोकसभेला पानिपत केले त्यांनी भाजपचं जरांगे,
हा, तर या गोष्टीला आपल्याला फेस करायचं लागूच नाही. त्यामुळे तुम्ही इथंच एकमेकांच्यावर भांडत बसा,
म्हणून धस नावाचं प्रॉडक्ट बाहेर काढलं.
तुम्ही भांडत बसा. एक मराठा सोडला, दुसरा अजून एक आहे, दस धसकट बाहेर काढला आणि दुसरा मराठा त्यांनी सोडला.
धस धस धसचं धसकट काढलं बाहेर. हा
तुम्ही इकडे हेच करत बसा.
हा
मनोज जरांगे पाटील यांना कायम गुंतवून ठेवायचं या प्रकरणामध्ये, हा डाव आहे का? आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस या प्रकरणामध्ये स्लो कारवाई करतात का, हळुवारपणे जात आहेत.
सुरेश धसाच्या पाठीशी कोण असेल असं?
कोण असू शकतोय?
कारण एक लक्षात ठेवा, प्राजक्ता माळीवर सुरेश धसाने आरोप केले, अभिनेत्री.
सुरेश धस. हम्म
देवेंद्र फडणवीसांनी कान टोचले, दहा मिनिटाच्या माफी मागितली.
हम्म माफी मागितली. हम्म
आता हे दररोज अटॅक करतात धनंजय मुंडेवर.
हम्म
फडणवीस त्यांना एकदा सांगत नाही की तुम्ही माफी मागा किंवा तुम्ही बाजूला धस असं बोलू नका.
हम्म
उलट धसांना दररोज असं बळ आल्यासारखं वाटतंय. काय वाटतंय?
बरं आलं. आणि आणि मध्येच ओबीसीच्या नेत्यांचं आगमन होतं.
हा हा हा
खरं तर काय त्या हाकेचा काही संबंध आहे का इकडे फिरकायचा मराठवाड्यामध्ये, किंवा काय राजकारण आहे का, किंवा ओबीसीचं काय आंदोलन, काय कारण नसताना तो मनुष्य इकडे येतो काय, वेडवाकडा बोलतो काय?
त्याला जातीय रंग दिला नाही,
आणि प्रकरण कसं आहे, संतोष देशमुख आणि हत्यारे एवढाच विषय हा.
खंडणी, त्याची सुरुवात खंडणीपासून.
लागलीच मराठा मराठा आणि वंजारी. खरं म्हणजे वंजारी समाजाला बदनाम करण्यासाठी कुणीही आंदोलन करत नाही किंवा कोणीही या प्रकरणामध्ये करत नाही, किंवा वंजारी समाज ही मराठ्यांच्या विरोधामध्ये नाही.
हा
ही गुन्हेगारीची जमात आहे.
खंडणीपासून सुरुवात झाली ते हत्यापर्यंत संपलं.
हत्यापर्यंत ते संपले आणि हत्येचं प्रमुख कारण खंडणी आहे, तरी सुद्धा
खंडणी, पण तिथून सुद्धा त्यांना तीनशे दोन लागत नाही.
तीनशे दोन लागत नाही, मकोका लागत नाही. म्हणजे राज्य संपूर्णपणे देवेंद्र फडणवीसांच्या,
काय होईल त्याचा शेवट काय तुमचा अंदाज? एक जाणकार पत्रकार चाळीस वर्षाच्या अनुभवातले काय वाटतं पुढे काय होईल, तुमचा अंदाज आहे?
मी कालच्याच माझ्या एका माझ्या एका रिंगणच्या एका भागात मी म्हटलंय, याच्यामध्ये सोंगट्या मारणार आहेत आणि जे वजीर आहेत प्रमुख ते सही सलामत पुन्हा सुटणार आहेत आणि पुन्हा मराठवाड्यामध्ये अशाच पद्धतीची अराजकता भविष्यामध्ये ती पाच वर्ष जोपर्यंत राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार आहे तोपर्यंत हीच पद्धत चालू राहील.
ते सही सलाम. हा हा
आणि ती पाच वर्ष मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना, मी म्हणतो सर्व जिल्ह्यांना, आता तर हे खूप पेटलंय, आप देखेंगे यादी यादी का. मला एका पत्रकाराने सांगितलं, बीडच्या बीडचे पत्रकार खूप आता सध्या दहशतीखाली आहे, बीडच्या पत्रकारांशी बोलण्याची हिंमत होत नाही.
हो, कोणी बोलत नाही.
ते म्हणतात की आम्ही जर एक अवाक्षर बोललो तर आमच्या लेकराबाळाचं काय होईल, अशा पद्धतीची दहशत तिथं निर्माण झालेली आहे बीडमध्ये.
अरे बीडमध्ये
आता बीडमधल्या जे काही मीडिया ट्रायल महाराष्ट्रात होत आहे ते बीडचे पत्रकार नाही आहेत,
हे सगळे बाहेरचे आहेत, बाहेरचे आहेत.
हे बाहेरची मंडळी जाऊन युट्यूबर्स असतील किंवा न्यूज चॅनल्सवाली मंडळी असेल किंवा पत्रकार असतील हे करतायत, परंतु प्रॉपर बीडचे पत्रकार मात्र दहशतीखाली आहेत.
दहशती.
आणि जेव्हा एखाद्या जिल्ह्यातला पत्रकार दहशतीखाली येतो तेव्हा त्या जिल्ह्यातली लोकशाही लोकशाही संपली आहे आता, लोकशाही राहिलेली नाही.
लोकशाहीचा तिसरा स्तंभ संपले.
आणि मग देवेंद्र फडणवीस दोन कोंबड्यांना दाना टाकून झुंज पाहतायत का सध्या, हा प्रश्न आहे. आणि आपण खूप अभ्यास केला या प्रकरणाचा, तर देवेंद्र फडणवीसांनी असं करायला नको असं वाटतंय. आणि या संपूर्ण म्हणजे देवेंद्र फडणवीस त्या हे ज्या हा प्रकार घडल्यानंतर म्हणजे संतोष देशमुखचा खून झाल्यानंतर आणि दुर्दैवाने खून करणारे एका जातीचे आणि ज्याचा खून झाला तो दुसऱ्या जातीचा,
त्याला राजकीय रंग म्हणजे जातीय रंग द्यायला नको असं
जातीय जातीय त्याचा रंग दिला गेला त्या विषयाला. आणि सरकार पुरस्कृत या सगळ्या गोष्टी आता लोकांना वाटायला लागल्यात. अजितदादाची भूमिका असेल, धनंजय मुंडेंची भूमिका असेल, देवेंद्र फडणवीसांची भूमिका असेल, बावनकुळे साहेबांच्या स्टेटमेंटची भूमिका असेल, हे सगळं संशयास्पद आहे पूर्णपणानं. त्यामुळे यातून काय बाहेर येईल किंवा मराठवाड्याला आता भविष्यामध्ये काय भोगावं लागेल,
एक गंभीर. मला काय टुरिस्ट माणसं सांगितलं की बारा ज्योतिर्लिंग यात्रा काढणारा तो माणूस आहे. त्यांना सांगितलं की आम्हाला भाविक सांगतायत की परळी सोडून बाकी सगळी गावं करा.
किती भयानक आहे,
हे मी जाणीवपूर्वक बोलतोय. आणि त्या टुरिस्टनी मला स्पेशली सांगितलं, दादा आम्हाला सांगितलं की बारा ज्योतिर्लिंग यात्रामध्ये परळी तेवढं आम्ही घरी बसून दर्शन घेऊ. एवढी दहशत का? म्हणजे इथलं टुरिझम संपण्याची अपेक्षा हे धोका आहे बरं का.
म्हणजे
आणि बारा ज्योतिर्लिंग तर म्हणजे कसं आहे, ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला देशभरातून लोक तिथे येतात.
हो,
आणि आता बीडची अवस्था देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलेली आहे पूर्ण या सगळ्या प्रकरणामुळे.
हा, कारण तो राख माफिया, वाळू माफिया, काय
हे सगळं सगळं अहो एका राखेच्या ट्रकनं कालच एका दुसऱ्या सरपंचाला उडवलं, मेला, त्याचे बेमौत मेला, त्याचं काय दाद ना फिर्याद आहे.
दुसरा सरपंचाला ठोक. हा,
आणि किती लोक मधल्या काळात मेले, किती लोकांचे खून झाले, गायब.
एकशे नऊ मृतदेह परळीतून गायब आहेत.
अहो साक्षीदार परत पुढे येत नाही म्हणून सांगितले जाते. साक्षीदार दिवसा ढवळ्या एखाद्या या माफिया लोकांच्या किंवा या गुंडाच्या टोळीतल्या एखाद्यानं दिवसा ढवळ्या जरी एखाद्यावर अन्याय केला तर तो तो अन्याय पाहत असलेला व्यक्ती साक्ष द्यायला पुढे येत नाही.
हा हा, साक्ष द्यायला पुढे येणार. हा,
एवढी दहशत तिथे निर्माण झालेली आहे. आणि म्हणून पुन्हा आपण मूळ मुद्द्यावर येऊ की गोपीनाथराव, तुमच्या जिल्ह्याचं काय झालंय? गोपीनाथराव, तुम्ही अशी कोणती चूक केली की त्याची फळं आज तुमचा जिल्हा आणि तुमचा मराठवाडा आणि तुमचा महाराष्ट्र भोगतोय? हा प्रश्न.
पंकजा मुंडेंचं मौन बाबतीत काय वाटतं पंकजा?
काय पंकजा मुंडेंची जी भूमिका आहे, मंत्रिमंडळामध्ये आमदार होण्याच्या अगोदरची भूमिका वेगळी, मंत्री झाल्यानंतरची भूमिका वेगळी.
हा हो,
जेव्हा देवेंद्र फडणवीस पंकजा मुंडेला खड्यासारखं उचलून बाजूला ठेवतात तेव्हा राज्यभरात फिरायचं आणि माझ्यावर अन्याय झाला आणि मी सगळ्या बहुजनांची आहे, ओबीसींची आहे, मग महाराष्ट्रामध्ये फिरायचं.
माझ्या
कर्तृत्व काय पंकजा मुंडेच?
हा,
हा प्रश्न कुठलाही पत्रकार पंकजा मुंडेच्या समोर उभा टाकल्यानंतर तुमचं कर्तृत्व सांगा, तुमच्या वडिलांची पुण्याई सांगू नका, तुमचं कर्तृत्व काय?
तुम्ही काय केलं? तुमचं एखादं
तुम्ही एवढ्या दिवसात राजकारणात आहात, तुमच्या भगिनी राजकारणामध्ये आहेत, काय उभा केलं तुम्ही बीडमध्ये, परळीमध्ये काय उभा केलं?
वाल्मिक कराड उभा केला,
किती भयानक आहे वाल्मिक. आणि जाहीर सभेमध्ये पंकजा सांगतात, जाहीर सभेमध्ये की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेचं पान हलत नाही.
पान पान हलत नाही, पान हलत नाही.
आणि पंकजा मुंडेला पराभूत करण्याच्या कामामध्ये वाल्मिक कराडच होते. अजून एक नवीन खुलासा करतो, गौप्यस्फोट आहे.
काय आहे, काय गौप्यस्फोट आहे.
धनंजय मुंडेंनी पंकजाला पराभूत करण्याच्या कामाचं संपूर्ण यंत्रणा ही वाल्मिक कराडांच्याकडे दिलेली होती आणि वाल्मिक कराडांनीच पंकजांना पराभूत केलेलं होतं आणि धनंजय निवडून आलेले होते.
हा
हे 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 आणि पंकजा सुद्धा वाल्मिक अण्णाला घाबरतात.
हा योगा हा हा, क्या बात आहे.
एवढी दहशत वाल्मिक अण्णांची परळी आणि बीडमध्ये आहे.
म्हणजे एक घरगडी आज पाच हजार कोटीचा मालक झालेला आहे.
हम्म
म्हणजे हो, ते जास्त गोण्या भरलेले पोत्याचे फोटो आलेले आहेत आपल्याकडे व्हॉट्सअपवर, आणि ते कशा पद्धतीने ते एकशे एक्केचाळीस शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातले आत्मदहन करायचा विचार करतायत.
राजू, आता हे काय होईल असं वाटतं तुम्हाला शेवट?
काय होईल सांगता येत नाही, म्हणजे हे असं होईल असं नाही सांगता येत. आता अस्थिर आहोत, अस्वस्थ आहोत, निराश आहोत, हताश आहोत. आपण काही करू शकत नाही. आपण पत्रकारितेमध्ये तुम्ही आम्ही काम करतो, आपल्या हातात बोलणं आहे. आपण आपल्या जीवाची बाजी लावून बोलत राहूया समाजासाठी, लोकांसाठी, मराठवाड्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी.
आणि संतोष देशमुखला न्याय देण्याचा आपण
आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.
त्याच्या आत्म्याला शांती मिळाली
संतोष देशमुखच्या सर्व खुन्यांना फाशी झालीच पाहिजे, या भूमिकेवर आपण ठाम राहूया.
हीच आपली.
इतकंच एवढं आपल्या हातामध्ये आहे.
धन्यवाद राजू, तुम्ही आले.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.